त्याबद्दल संतुदाजीला या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. संतुडावर आपलं बक्षीस घेऊन जायचं आणि समालोचकांना दोनशेचं बक्षीस दिलं, आपल्या मनापासून धन्यवाद.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातील सात सुटला आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. बघूया कोण बाजी मारतोय. इकडे आड्याल दोघांच्यात लढत चालू आहे. आड्याल बांडेवाडी करेल पड्याल खरसी कुडाळकर पळताय. कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर.
चित्र आहे ना?
गाडी क्रमांक सातचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी पिंपळेश्वर वाकेश्वर प्रसन्न रायफल वादळ ग्रुप खरसी कुडाळ या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
बरोबर, चला गट क्रमांक या मैदानातील आप्पा आठ लावून घ्यायचा आहे. आठ मध्ये एकला बाळवा प्रसन्न अनुष्का सदाशिव पालवे, दोन ला विक्रम सेठ पवार मोरगाव, तीन ला श्रेया संदीप गरुड तोडोली, चार वरती वाघजाई प्रसन्न पायल राऊत राऊतवाडी, पाच वरती भेकराय माता प्रसन्न.